बसलेल्यापैकी सगळ्याला माहित आहे चपल्या चोरल्या तर सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस चालणार नाही, पण हल्ल्याशिवाय बसलेल्यापैकी प्रत्येकाला माहित आहे आपण सप्त्याला वर्गणी नाही दिली तरी सप्ताह होणार आहे, पण तरी सुद्धा तमाशाला पुढे बसल्याशिवाय राहणार. बसलेल्यापैकी प्रत्येकाला माहित आहे जमलेलं लग्न मोडलं तरी तिचं परत होणार आहे, ती काय लता मंगेशकर नाही, पण तरी मोडल्याशिवाय राहणार. बसलेल्यापैकी प्रत्येकाला माहित आहे महाराजाला नावं ठेवली तरी तीनशे पासष्ट दिवस त्याच्या तारखाखाली नसणार आहे, तरी आमची ठोकल्याशिवाय राहणार. याला म्हणायचं जाहीर चावडी कबुली. विठ्ठल मायबापा, जगाच्या पाठीवर हिंदुस्थान हे पवित्र राष्ट्र आहे, कारण हिंदुस्थानाला देवाची भूमी म्हटलं जातं आणि महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं. हिंदुस्थानामध्ये दोनशे त्रेपन्न संतांनी जन्म घेतला. विश्वाच्या पाठीवर एवढा जन्म संतांनी कुठल्याही देशात घेतला नाही. बसलेल्या मंडळीला माहिती असावं म्हणून सांगतो, जगाच्या पाठीवर सगळ्यात पवित्र, सगळ्यात शूर आणि सगळ्यात भाग्यवान माणसं कोण असेल तर आपण महाराष्ट्रातली माणसं आहोत. त्याचं कारण ऐका आणि मग टाळी वाजवा, आधी नका वाजवा. जगाच्या पाठीवर प्रत्येक देशामध्ये चोवीस तासातून एकदा तरी आंघोळ करतील असं सांगता येत नाही, पण मी छातीला हात लावून नामदेवाच्या गादी उभा राहून सांगतो, कालठण नंबर एक मध्ये एकही पोरगा नाही किंवा एकही म्हातारा नाही की आज आंघोळ केली नाही. तुम्ही मला तुम्ही बघायला आलता का? नाही महाराज. महाराष्ट्रामध्ये पाच दिवसाच्या बारक्या बाळापासून शंभर वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत दररोज आंघोळ होती, म्हणून महाराष्ट्र पवित्र राष्ट्र. जा जगाच्या पाठीवर कुठल्याही राज्यामध्ये, भारतामध्ये सुद्धा साऊथ इंडियामध्ये ते जिलबीचे येडे येतात ना, ए नार मोठा इल्ले मात्र हिरपटा रामण्णा, तिकडं पाच पाच दिवस नाही, महिना महिना आंघोळ नाही. बोरिंग घ्यायला बिचारा येतो कालठणमध्ये, इंदापूर तालुक्यात महिनाभर असतो, तीच बरमोड असतो. कुत्र सुद्धा त्याला बरमोड्याला हात लावत नाही, का? दात तुटतेल म्हणून. एवढा भंगार बरमोडा. आणि आल्यापासून ते आंघोळ करत नाही, ते जायपर्यंत आंघोळ करत नाही. जगाच्या पाठीवर महाराष्ट्र पवित्र. चला पुढे, महाराष्ट्रच का पवित्र नीट ऐका बरं, तुम्ही पटपट ऐका, तुम्ही गोड ऐका बरं. महाराष्ट्रच पवित्र का मला सांगा? एकोणतीस राज्य आणि पाच केंद्रशासित प्रदेश आपल्या भारत भूमीमध्ये आहेत. कॉम्प्युटरवर बघा, कॅल्क्युलेटरवर बघा किंवा मोबाईलवर करा. दोनशे त्रेपन्न संतांनी हिंदुस्थानात जन्म घेतला.
Incoming call from Molly Pamela identified by Truecaller.
divided by एकोणतीस केलं तर आठ पॉईंट छत्तीस संत एका एका राज्याला जन्माला येतात. म्हणजे मॅक्झिमम नऊ संत एका राज्याला येतात. इकॉनॉमिक सरासरी नाही कळली, जमीन तरी कळेल का नाही?
पण महाराष्ट्र एवढं पवित्र राष्ट्र आहे. दोनशे त्रेपन्न पैकी नऊ संत आपल्या वाट्याला येणं अपेक्षित आहे. पण आपल्याला महाराज महाराष्ट्राला संतांची भूमी का म्हटलं जातं? त्याचं कारण दोनशे त्रेपन्न पैकी त्रेपन्न संत एकट्या महाराष्ट्रात मायबाप जन्माला आले. म्हणून आमचे गुरुवर्य दयानंद महाराज कोरेगावकर सांगतात, एक वेळ तुम्हाला गॅलिलिओ कळेल, एक वेळ तुम्हाला कॉर्नवॉलिस कळेल, एक वेळ तुम्हाला सॉक्रेटिस कळेल, एक वेळ तुम्हाला ग्रॅम बेल कळेल, एक वेळ तुम्हाला आईन्स्टाईन कळेल, एक वेळ तुम्हाला न्यूटन कळेल, एक वेळ तुम्हाला महाराज शेक्सपियर कळेल, पण वारकरी कळण्यासाठी मायबाप ज्ञानोबाराय तुकोबारायचा वारकरीच व्हावं लागतं, वारकरीच व्हावं लागतं. म्हणून महाराष्ट्रात जन्माला आलेली माणसं भाग्यवान आहोत, कारण त्रेपन्न संत एकट्या महाराष्ट्रात जन्माला आले. भाग्यवान आहे का? जगाच्या पाठीवर अडोतीस देश असे आहेत इथं डेमोक्रेसी आहे. Democracy for the people, by the people, give the people. लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. हिंदुस्थान हे त्या अडोतीस राष्ट्रामध्ये सर्वात जास्त पॉप्युलेशन, लोकसंख्या एकशे एक्केचाळीस पॉईंट एकतीस कोटी, म्हणजे एकशे एक्केचाळीस कोटी एकतीस लाख लोक या भारतामध्ये. नुकताच आपण एक महान पराक्रम केलेला आहे की चीनला आपण पाठीमागे टाकलेला आहे. विकासात नाही, लोकसंख्येत. अजून बी एकच तबला, एकच पखवाज आणि दोन भजनी मंडळ आहे ते गावात. शायपूड गेलं तर महाराज सप्त्यापर्यंत भरायला पैसे नाहीत. विठ्ठला मायबाप आपल्या देश इतका मोठा आहे की भारतासारख्या एवढ्या मोठ्या विश्वातल्या सर्व धर्म समभाव मानणाऱ्या एक हजार अठ्ठेचाळीस जातीचे लोक या देशात राहतात महाराज. नऊ धर्माचे लोक राहतात आणि एकोणतीस राज्य आहेत. एवढ्या मोठ्या देशाची घटना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. ती का लिहिली? कारण ते महाराष्ट्रात जन्माला आले होते, म्हणून भारताचं संविधान लिहिणारा महाराष्ट्र आहे, विसरू नका. पण बाबासाहेबांनी घटना लिहिताना सांगितलेले एक वाक्य आहे. बाबासाहेब घटनेमध्ये म्हणतात, छत्रपती शिवाजीराजे भोसले माझ्या अगोदर जन्माला आले नसते तर कदाचित मला भारताचं संविधान लिहायला वेळ लागला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळं अठरा पगड जातीची माणसं बरोबर घेऊन कशी जायची आणि राज्याच्या पाटलाचा चौरंग करून न्याय कसा द्यायचा हे मला शिवबामुळं कळालं. म्हणून जय जिजाऊ जय शिवराय केल्याशिवाय पत्राची सुरुवात बाबासाहेबांच्या नाही. मायबाप बाबासाहेब चला पुढं. जगाच्या पाठीवर देवाला सुद्धा इथं देह ठेवावा लागलाय. तुम्ही पाठीमागं जाऊन बघा, जगाच्या पाठीवर देव जन्माला आला का? हो आला. गीतेतला अध्याय क्रमांक तीन आणि श्लोक क्रमांक सात मध्ये जर वर्णन पाहिलं तर धर्माला ग्लानी लागल्यानंतर देव जन्माला येतोच. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आणि त्यातलाच आठवा श्लोक आहे, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतमा धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी धर्माचं रक्षण करण्यासाठी हम्म जन्माला येतो. येतो का नाही? आणि काय करतो? अधर्माची अवधी तोडी, दोषांची लेली फाडी, सज्जना करवी गुढी, सुखाची उपवी, तैसे युगी युगी म्या रक्षावे. मी प्रत्येक युगामध्ये काय करतो? घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो. भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संवारी, मी त्याचा वाटोळ करतो. ते पापांचा आचोळ फिटे, पुण्याची पहाट फुटे, जे मूर्ती माझे प्रगटे पंडकुमरा. मी पंडकुमरा कोणाला म्हणतायत? भगवान श्रीकृष्णानं अठरा अध्यायामध्ये अर्जुनाला एकूण चोवीस नावानं पुकारलेलं आहे. त्यामध्ये अर्जुनाचं एक नाव आहे पंडकुमरा. माहिती असावं म्हणून सांगतो, अर्जुनाची नाव आहे का? अर्जुना, नरा, कुंती सुता. कुंती म्हणजे आईचं नाव कुंती आहे, सुत म्हणजे पुत्र. हा, कुंती सुता, कुंतीच्या पुत्रा, पंडू सुता, पंडू राजाच्या मुला, भारता, भारत भूमीमध्ये आहे म्हणून. हा, लक्षात येत आहे ना तुम्हाला? फाल्गुना भक्त राजा, फाल्गुना भक्त राजा, कीर्तिध्वजा, गुडाकेशा. आता हे गुडाकेश म्हणजे काय? ज्याची केस सुद्धा कृष्ण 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 म्हणत होती, त्याचं नाव संस्कृत मध्ये गुडाकेश आहे.